Sarjansheel News, चला मने उलगडूया.
गुरुदेव दत्त श्रीपाद वल्लभ दिगंबराच्या जयघोषाने आणि नर्मदे हरहरच्या निनादात सामाजिक पर्यावरण शुद्धीचा सिद्ध वेदघोष असलेल्या परमपूज्य वासुदेवानंद सरस्वती टेंबेस्वामी रचित घोरात्कष्टात स्तोत्राचे सामुदायिक पठण पुणे आणि जिल्ह्यातील शेकडो दत्तभक्तांनी एकत्रितपणे केले. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्तच्या नामघोषाने लक्ष्मीबाई दगडूशेठ दत्त मंदिराचा परिसर दुमदुमून गेला. त्याचवेळी दत्तचरणी हजारो भाविक मनोभावे नतमस्तक होत होते. श्रीमती लक्ष्मीबाई दगडूशेठ हलवाई Datta Mandir ट्रस्ट आणि अखिल भारतीय त्रिपदी परिवार तर्फे या कार्यक्रमाचे आयोजन बुधवार पेठेतील दत्त मंदिरासमोरील उत्सव मंडपात 128व्या दत्त जयंती उत्सवाच्या शुभारंभ निमित्ताने करण्यात आले होते. यावेळी अखिल भारतीय त्रिपदी परिवाराचे प्रमुख चिदानंद अवधूत परमपूज्य बाबा महाराज तराणेकर इंदोर, जया तराणेकर, वासुदेव निवासचे प्रधान विश्वस्त परमपूज्य नारायणरत्न शरदशास्त्री जोशी महाराज, देवीदास जोशी, हरी मुस्तीकर, संत ज्ञानेश्वर महाराज देवस्थान आळंदीचे विश्वस्त डॉक्टर भावार्थ देखणे, शिरीष पाटुकले, शिरीष मोहिते आदी उपस्थित होते. अखिल भारतीय त्रिपदी परिवाराचे प्रमुख परमपूज्य बाबा महाराज तराणेकर इंदोर यांचे 75व्या अमृत महोत्सवानिमित्त विशेष सन्मान करण्यात आला. यावेळी 75 कमल पुष्पांचा हार, 75 गुलाब पुष्पांचा गुच्छ देऊन तसेच 75 भगिनींनी त्यांना औक्षण केले. त्रिपदी परिवाराची गुरु परंपरा दर्शवणारे गुरु श्री दत्तात्रय, परमपूज्य टेंबेस्वामी, श्री नाना महाराज आणि श्री बाबा महाराज यांचे एकत्रित भव्य छायाचित्र देण्यात आले. करुणा त्रिपदी आणि श्री दत्त प्रतिकारण स्त्रोत या पुस्तकांचे प्रकाशन मान्यवरांच्या हस्ते झाले. ट्रस्टचे अध्यक्ष ॲडव्होकेट शिवराज कदम, जहागीरदार कोषाध्यक्ष युवराज गाडवे, विश्वस्त ॲडव्होकेट प्रताप परदेशी, डॉक्टर पराग काळकर, सुनील रुकारी, राजेंद्र बलकवडे आदींनी उत्सवाचे आयोजन केले आहे. घोरात कष्टात मंत्र पठणातून लोकमंगल व्हावे अशी प्रार्थना यावेळी करण्यात आली. शरद शास्त्री जोशी म्हणाले, वासुदेवानंद सरस्वती टेंबेस्वामी महाराज म्हणजे मानवतेची गाथा आहे. त्यांच्या स्तोत्राचा सामूहिक पाठ केला, त्यामुळे त्यांचेही स्मरण यावेळी झाले असे त्यांनी सांगितले. परमपूज्य बाबा महाराज तराणेकर म्हणाले, दत्त संप्रदायाची मंदिरे देशभरात आहेत, परंतु श्रीमती लक्ष्मीबाई दगडूशेठ हलवाई Datta Mandir हे एकमेव मंदिर आहे जिथे दत्त जयंतीची सुरुवात लोकमंगलवर्धक घोरात्कष्टाच्या सहस्र आवर्तनाने होते.
ही परंपरा अन्यत्र कोठेही नाही. घोरात्कष्टातचे स्तोत्र पठण हे केवळ आपल्यासाठी नाही तर आपल्या आजूबाजूच्या परिसराच्या शुद्धीकरणासाठीची दैवी चिकित्सा आहे. अध्यक्ष ॲडव्होकेट शिवराज कदम जहागीरदार म्हणाले, ट्रस्टचा 128वा दत्तजयंती उत्सव या कार्यक्रमाद्वारे सुरू झाला. तब्बल 15 वर्षांपूर्वी या उपक्रमाला प्रारंभ झाला होता. अवघ्या 20 ते 25 साधकांसह सुरू झालेला स्तोत्र पठणाचा कार्यक्रम आज महाराष्ट्रासह भारतातील विविध शहरांमधील शाखांमध्ये आणि ऑस्ट्रेलिया, जपान, जर्मनी, ब्रिटन यांसह विविध देशात देखील हे पठण ऑनलाईन पद्धतीने झाले. घोरात्कष्टात हे लोकमंगलवर्धक स्तोत्र अत्यंत लोकप्रिय असून अनेक दत्तभक्तांच्या नित्य उपासनेत त्याचा अंतर्भाव असतो. दत्त जयंतीच्या निमित्ताने सर्व देवता उपासक एकत्र यावे आणि सामूहिक उपासना व्हावी याकरिता स्तोत्र पठण करण्यात आले. त्रिपदी परिवार पुणे शाखेचे तेजस आणि भाग्यश्री तराणेकर, हरी मुस्तीकर, श्रीरंग लोंढे, सुभाष कुलकर्णी यांनी आयोजनात सहकार्य केले. विश्वस्त डॉक्टर पराग काळकर यांनी प्रास्ताविक केले. युवराज गाडवे यांनी आभार प्रदर्शन केले. प्रिया निघोजकर यांनी सूत्रसंचालन केले.
आपण जे कार्य करता आहात त्या आपल्या समग्र कार्यामध्ये आपल्या संस्थेबरोबर, आपल्या मंदिराबरोबर जसे बाबासाहेब तराणेकर आहेत तसा संपूर्ण त्रिपदी परिवार आपल्याबरोबर आहे, संपूर्ण त्रिपदी परिवार. त्यामुळे आपण जो कुठला एखादा नवीन उपक्रम आपण म्हणाल त्याला आम्ही कायम सदैव तत्पर असणार आहे. एक गोष्ट मला या निमित्ताने पण मी म्हटलं की आठवणींना उजाळा द्यायचं, मी मागा उल्लेख केला, त्याचं कारण असं की 1969 ते 71 या कालामध्ये मी स्वतः नाना महाराजांच्या बरोबर 2 वेळा गुळवणी महाराजांचं दर्शन घेतलं, तिथे वासुदेव गुळवणी महाराजांचे प्रत्यक्ष. तिसऱ्यांदा मी स्वतंत्रपणे घेतलं. याचं कारण म्हणजे नाना महाराजांची जी मार्तंड महिमा पोथी आहे ती त्यांच्या 75च्या जी प्रकाशित झाली त्याला गुळवणी महाराजांची प्रस्तावना महाराजांकडे प्राप्त करावी आशीर्वाद स्वरूप म्हणून त्याच्याकरता, आणि मग ती पोथी त्यांना देण्याकरता म्हणून मी 71-72मध्ये या ठिकाणी आलो होतो. हा पहिला प्रसंग मुद्दाम सांगितला की जवळजवळ 50 वर्षाच्या आधीपासून गुळवणी महाराज संस्थांचा आणि त्यानिमित्ताने मग दत्त महाराज, नारायण काका आणि आता शरद भाऊ या लोकांचा माझा संपर्क आहे 50 वर्षापासून. पण जसा आपला संबंध आहे तसा गुजरातमध्ये गेलो की नारेश्वरच्या रंगदूत महाराजांचं मी दर्शन घेतलं, त्यामुळे त्याही परिवारचं आहे. विशेष गोष्ट सांगायची म्हणजे अशी, साधारण 72मध्ये जेव्हा इथे स्वारगेटला GSDA किंवा भूजल सर्वेक्षण विकास यंत्रणा या संस्थेची स्थापना झाली GSDAची, तेव्हा इंटरव्ह्यू देण्याकरता मी इथे आलो 72मध्ये. आणि ही परंपरा आहे, प्रघात आहे की जर इंटरव्ह्यू वगैरे कुठे असं द्यायला जायचं असेल, अजूनही आहे, मला माहिती तरुण मुलं अजूनही असतात, त्यांच्या मागे श्रद्धेची भावना असते. तेव्हा इंटरव्ह्यू द्यायला जायच्या आधी सगळ्यात आधी जर मी गेलो असतो 72मध्ये तर Datta Mandir आमध्ये दत्त महाराजांचा आशीर्वाद घेण्याकरता. कारण इंदोरला तेव्हा दत्तजयंतीचा उत्सव वगैरे त्याची जी आज आपल्यामुळे मला प्राप्त झाला आहे असं मी समजतो. घोरात्कष्टात स्तोत्र आपण जे म्हणतो आहोत त्याच्यामागे परंपरा जी आहे ती टेंबे स्वामी महाराजांची आहे. सगळ्यात आधी हे घोरात्कष्टात स्तोत्र छापील मी 1918मध्ये जे प्रकाशित झालं उकिडवे यांचं पुस्तक आहे. नारायण उकिडवे यांनी टेंबे स्वामी महाराजांनी 1914मध्ये देहत्याग केला, त्यांनी समाधी घेतली द्रोणेश्वर इथे. आणि त्यानंतर पहिलं जे पुस्तक प्रकाशित झाले ते 1914मध्ये स्वामी महाराजांचं संक्षिप्त चरित्र, त्याची प्रत माझ्याकडे आहे. तेव्हापासून साधारणपणे इंदूरला जे घोरात्कष्टात स्तोत्राचा पाठ नाना महाराजांच्या संस्थांमध्ये सुरू आहे 100 वर्ष, तो आगळा वेगळा पाठ या ठिकाणी जेव्हा 15 वर्ष सातत्याने असा सामुदायिक पद्धतीने होतो आहे, तेव्हा एवढं मी आपल्याला निश्चित सांगू शकतो की माझ्या पाहण्यामध्ये महाराष्ट्रातल्या शहर विभागातल्या कुठल्याही Datta Mandir संस्थांमध्ये अशा पद्धतीची परंपरा नाही. ती परंपरा या ठिकाणी आपल्याला नक्की दिसून येते. कारण अनेक संस्थानं आहे, अनेक ठिकाणी मी जातो, अनेक संस्थानांमध्ये कुठल्या न कुठल्या निमित्ताने जी संत पुरुष मंडळी त्यांच्यासुद्धा कार्यक्रमात सहभागी होतो. पण दत्तजयंतीची उत्सवाची सुरुवात अशा पद्धतीने लोकमंगलवर्धक स्तोत्राने सुरुवात व्हावी अशी परंपरा अजून तरी सध्या कुठे महाराष्ट्रातल्या अन्य मंदिरात नाही, हे मी निश्चित सांगू शकतो.
नमस्कार. श्रीमती लक्ष्मीबाई दगडूशेठ हलवाई Datta Mandir ट्रस्टचा हा 128वा दत्तजयंती सोहळा या ठिकाणी आज सुरुवात झालेली आहे. लोकमंगलवर्धक घोरात्कष्टात स्तोत्राच्या माध्यमातून ह्या दत्तजयंती सोहळ्याची सुरुवात होण्याची गेल्या 15 वर्षाची परंपरा आज या ठिकाणी परमपूज्य बाबा महाराज तराणेकर, सौ जयवहिनी तराणेकर, वासुदेव आश्रमाचे प्रमुख विश्वस्त श्री शरदजी जोशी साहेब, आळंदी देवस्थानचे विश्वस्त श्री भावार्थ देखणे अशा सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत आज हा सोहळा इथे संपन्न झालेला आहे. आज रविवार 23 नोव्हेंबरपासून 7 डिसेंबरपर्यंत दररोज या दत्तजयंती सोहळ्यानिमित्त भजन, कीर्तन, सांस्कृतिक कार्यक्रम, नृत्य इत्यादी कार्यक्रम होणार आहेत. तरी सर्व भाविकांना मी विनंती करतो या सर्व कार्यक्रमांचा आपण लाभ घ्यावा. त्याचप्रमाणे मुख्य सोहळा जो आहे दत्तजयंतीचा तो गुरुवार 4 डिसेंबर रोजी होणार आहे. गुरुवारी सकाळी 6 वाजल्यापासून मंदिरात भाविकांना दर्शनासाठी इथे सोय केलेली आहे. सुहस्ते अभिषेकांची सोय केलेली आहे. दत्तयाग इत्यादी धार्मिक कार्यक्रम पण होणार आहेत. तरी या आणि सायंकाळी 6 वाजता श्री दत्तजन्माचा मुख्य सोहळा पार पडणार आहे गुरुवारी 4 डिसेंबर 2025 रोजी. तरी सर्व भाविकांना मी विनंती करतो, हा आपला सोहळा आहे, आपण सर्वांनी यामध्ये सहभागी होऊन या सोहळ्याची शोभा वाढवावी ही विनंती. धन्यवाद. ॲडव्होकेट शिवराज कदम जहागीरदार, अध्यक्ष, श्रीमती लक्ष्मीबाई दगडूशेठ हलवाई Datta Mandir ट्रस्ट, पुणे.